तर वळूयात पुढील बातमीकडे. सातारा जिल्ह्यातून आमचे प्रतिनिधी संजय सोरगे हे लाईनवर जोडलेले आहेत.
45 सातारा लोकसभा मतदारसंघाचं आज या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडत आहेत. आपण आज साताऱ्यातील Mahabaleshwar या ठिकाणी उभे आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहत असाल ह्या मतदान केंद्रावर आज किती मोठ्या प्रमाणावर ही मतदारांची रीघ लागलेली आहे. आज मतदारांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत होता सकाळपासूनच आणि एवढ्या रणरणत्या उन्हात देखील आज हा लोकशाहीचा उत्सव ह्या मतदारांनी खूप चांगल्या पद्धतीनं आज या ठिकाणी साजरा केलेला आहे. आत्ता जवळपास 6 वाजण्याचा सुमार आहे, तरी देखील ही तुम्ही रांग पाहताय, मतदार हे थांबण्याचं नाव घेत माध्यमातून आज आपण येथील काही स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा इथले जे मतदार आहेत त्यांची आज आपण भावना ऐकून घेणार आहोत की येणाऱ्या आगामी जे त्यांचे लोकप्रतिनिधी असतील, आगामी जे खासदार हे जे निवडून देणार आहेत हे सगळे सर्व महाबळेश्वरवासी, तर त्यांच्याकडून ह्या लोकांच्या नक्की अपेक्षा, इच्छा, आकांक्षा तरी काय आहेत? काय सांगाल जे आगामी तुमचे लोकसेवक निवडून येणार आहेत तर किंवा लोकप्रतिनिधी निवडून येणार आहेत त्यांच्याकडून तुम्ही काय अपेक्षा ठेवता?
म्हणजे हे हिल स्टेशन आहे महाबळेश्वराचं. इथं खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर खासदार कसा पाहिजे, जनतेचा संपर्क साधणारा पाहिजे. नुसतंच खासदारकीचं इलेक्शन करायचं आणि त्यांनी जाऊन घरी बसायचं अशी कामं चालत नाही. मी बी महाबळेश्वरचा प्रथम नागरिक आहे, लक्षात आलं का? तर आम्हाला कामाची पद्धत माहिती आहे ना. आताचे जे उमेदवार जे आहेत ह्याच्यामध्ये दोन्ही तुल्यवान उमेदवार आहे आणि आमची इच्छा आहे की हे जर निवडून आले तर आमच्या Mahabaleshwar तालुक्याचा किंवा सातारा जिल्ह्याचा विकास होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
बोलक्या प्रतिक्रियांसाठी आपण दुसऱ्या नागरिकांकडे जाऊ. तुम्हाला काय वाटतं, काय काय सांगाल, तुमच्या आगामी खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
कामं व्हायला पाहिजे चांगली Mahabaleshwar.
कोणत्या प्रकारचे कामं? वाहतुकीचा प्रश्न आहे, कशाचा प्रश्न?
हा, वाहतुकीचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, हे सगळं काम होणं गरजेचं आहे. आणि स्थानिक लोकांना जरा ते जे काय अडचणी त्यांना ते मार्ग करावे.
आज चांगलं मतदान झालं सकाळपासून, काय सांगाल, लोकांमध्ये चांगला उत्साह आहे?
हा उत्साह आहे ना, लोकप्रतिनिधी चांगले यावे आमचे, जे आम्ही मतदान केले ते निवडून यावे, हे आमची आहे अपेक्षा.
तुम्ही काय सांगाल दादा?
आमचं लोकप्रतिनिधीची ही अपेक्षा आहे की महाबळेश्वरमध्ये हॉस्पिटल नाही आहे, म्हणजे ते चांगल्या प्रकारे हा आरोग्याचा प्रश्न आहे.
म्हणजे आरोग्याचा प्रश्न आहे.
कारण की इथले जेवढे बी जे पब्लिक जे लोक आजारी होतात किंवा हार्ट अटॅक वगैरे येतो तर त्यांना इथून वाई किंवा पुण्याला घेऊन जातात. त्यामुळे इथल्या इथं काही चांगलं त्यांचं हे व्हावं, त्यामुळे माझी हीच अपेक्षा आहे.
लोकांच्या या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छित आहेत की आगामी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून इथली आरोग्य सेवा ही जी निष्कळीत झालेली आहे ती पूर्वपदावर यावी किंवा चांगली आरोग्य सेवा लोकांना मिळावी. आणखीन हे लोक बोलण्याच्या ओघात आहेत, आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. काय सांगाल सर?
Mahabaleshwar मध्ये आरोग्यसेवा कुठेही नाही. सरकारी हॉस्पिटल बघायला तर कसलीही सुविधा नाही. सगळ्यात पहिलं Mahabaleshwar जर अगर पर्यटनावर जर अवलंबून असेल तर हे तर सगळ्यात पहिले ट्रॅफिकचा
अच्छा, म्हणजे वाहतूक कोंडीची समस्या आहे.
वाहतूक कोंडीचे भयंकर अतिशय गंभीर प्रश्न आहे.
इथल्या स्थानिक रोजगार आणि उद्योगधंद्यांविषयी किंवा रोजगाराविषयी काय सांगाल?
नाही नाही, पर्यटन जर आलं तर इथे रोजगार मिळणार आहे. इथं काय दुसरी काय उत्पन्नाचं साधन नाही आहे.
आगामी तुम्ही जे खासदार निवडून देणार आहात त्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतं?
आमच्या इथं फक्त Mahabaleshwar चे कसे सुखसुविधा होतील आणि पर्यटनाला येणाऱ्यांना कशी सुविधा मिळेल आणि सगळ्यात पहिलं आम्ही हे करणार आहे, रोड ट्रॅफिक ही सगळी जाम होती. लेकवरनं इकडं Mahabaleshwar ला यायला गेलं तर 2-2.5 तास लागतात.
ह्या होत्या येथील Mahabaleshwar वासियांच्या काही बोलक्या प्रतिक्रिया. त्यांच्या माध्यमातून आज आपल्याला कळलेलं आहे की इथल्या वाहतूक कोंडी, आरोग्य सेवा यांचे प्रश्न खूप जटिल आहेत. तर आगामी जे खासदार आपल्या इथून निवडून येतील त्यांच्याकडून त्यांनी हीच कामं करून हे प्रामुख्याने ही कामं करावीत अशी त्यांच्या अपेक्षा आहेत. कॅमेरामन शरद झावरेसह मी संजय चोरगे, मी मराठी क्रांती, Mahabaleshwar.